अक्षय दादा, काय सांगाल, आज बलमानं गुलाल घेतलेला आहे?
बैल खूप दिवस पायाच्या दुखापतीमुळे घरीच बसून होता आणि मालकांनी बी निर्णय घेतलेला की बैल बरा झाल्याशिवाय काय पळवायचं नाही. आणि शेवटी काय ती दोन्हींची हिंद केसरी जोड आहे, ती आज एकत्र आली. गुलाल घेणं महत्वाचं आहे, विषय नंबरला नाही, गुलालाचा महत्व आहे.
आज भाऊ भावांचा साज खूप दिवसातनं पळलाय.
हो, आता काय दोन्ही मालकांची इच्छा. आणि बकासूर जरी कुठल्या बी बैलात पळाला तर ह्या बैलावरचं प्रेम त्याचं आयुष्यात कधी कमी होणार नाही.
एक अ, गटून गाडी पळते, काय सांगाल त्याविषयी?
शंभर टक्के गुरु शिष्यांची जोडी म्हणतात तसं विषय हो. कोरेगावच्या मैदानाला एक नंबर केलता ह्या जोडीनं, त्या पद्धतीने.
रोहन भैया, काय सांगाल?
काय जोडी कायमच प्रेक्षकांच्या मनातली जोडी आणि कंटिन्यू गुलालात राहणारी जोडी. आज गुलालात राहिली, आनंद.
अक्षय दादांबरोबरच तुमच्या नावावर अ, बलमा पळतोय.
हो, ते लहानपणा बैल लहान असल्यापासूनच आमचा वजीर ग्रुप होता, तेव्हापासून वजीर, बलमा हे सगळीच बैल आमच्या ग्रुपच्याच नावानं पाहतो.
काय स्ट्रगल होता म्हणजे बल अ, बलमाला कमबॅक करण्यासाठी काय स्ट्रगल होता आज?
स्ट्रगल तर भरपूरच करावं लागतं क्षेत्रात. काय होतं, बैल आपला जरा कमी असलं की पायऱ्याला अडचण होती आणि कसं आता जुन्या माणसांचे आहेत आपले संबंध चांगले, ते त्याच्यामुळे भेटतात बैल.
म्हणजे आज एका शब्दावर बैल अ, भेटलेला आहे.
हो हो, हे पैलवानांच्या नियोजनात नियोजन झालं होतं आज.
पहिलवानांचं बॅनरला एक नावच असतंय.
बैलगाडी मालकांचं प्रेम आहे आपल्यावर, त्यामुळं थोडंफार नाव राहणारच.
दादा, काय सांगाल आज बकासूर आणि बलमाविषयी काय सांगाल, ह्या जोडीविषयी?
ही म्हण- जोडी म्हणजे हिंद केसरी जोड आहे, ही प्रत्येक मैदानात राहिलेली जोड आहे. आणि आज भैयांनी बैयाच्या बैलाच्या पायाला दुखापत झाल्यामुळं अक्षय शेटणां भैयांनी बैल चार महिने काढलाच नाही, त्यामुळं आज काढल्या काढल्या बैल फायनल राहिला.
काढल्या काढल्या आणि प- पळ पाहिल्या का हरणागतच वाटलंय आज.
शेवटी काय सुनील मोरेंच्या तोंडातून तुम्ही ऐकतायच आणि सातारा जिल्ह्याचं नाव राखून ठेवलंय फक्त बलमान, राजधानी एक्सप्रेस बलमा.
कारण अ, राजधानी एक्सप्रेस बलमा नाव पळतोय म्हणजे आपल्या जिल्ह्याचं पण नाव तो रोशन करतोय.
शंभर टक्के पेडगावच्या मैदानात एक नंबर केला त्यावेळेस भीतीच होत.
म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यात अकरा तालुक्यात फक्त एकमेव बैल आहे आपला हा की जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या नावावर पळतोय म्हणजे.
हा हा शंभर टक्के शंभर टक्के जिल्ह्याच्या नावावर पडतोय, उलट महाराष्ट्राच्या नावावर पडला म्हण म्हणला तरी चालेल, कारण की मराठ्यांची राजधानी आहे सातारा आणि राजधानी एक्सप्रेस बलमा.
हा. सातारा. आणि मग अशी एक व्हिडिओ टाकलेला की अं, सातारा जिल्ह्याचं हरिण आणि मुळशीचा चित्ता म्हणून अं, बकासूरला एक नवीन कमेंट आलेली, काय सांगाल त्याविषयी?
हम्म. नाही नाही, ती काय बैलगाडी मालकांचं किंवा प्रेक्षकांचं, क्रीडाप्रेमींचं त्यांच्यावरती प्रेमच म्हणायचं.
रोहन भाई, काय सांगशील आज अं, बलमाचं काय वेगळं पण अं, दिसलेलं आहे पळताना?
वेगळे पण काय नेहमीप्रमाणेच आहे, बैल हरणासारखा पळतो, तीच बैलाचं वेगळेपण आहे. आज आणि पहिल्या मुरूवर पळाला.
आणि आपला भाऊभावांचा दुसरा साज तो बलराम आणि बलमा कधी पळताना दिसणार आहे?
त्याला अजून वेळ आहे, बलराम लहान आहे, अजून वेळ आहे, पाच सहा महिन्यानंतर.
पण अं, दोघांची शरीरयष्टी प- पाहिली तर दिसायला सेमच आहेत, म्हणजे जरी शेजारी शेजारी बांधले तरी सेम ओळखू येणार आहेत असं.
हो, सेम आहे, सेम सेम, दोन्ही सेम. हो, ओळखू येणार नाहीत असे सेम जोडी दोन्ही.
अं, म्हणजे कसं काय ते जे अं, बलराम अं, आणि बलमा काय साम्य साधतंय?
नाही, ते दोघांचे वडील एक आहेत, आई वेगळी वेगळी आहेत. ती दोघं पण अं, वडिलावर गेलेले आहेत, तेव्हा दिसायला सेम.
त्यामुळे दिसायला सेम सेम आहे.
हा,
साधारण किती वेळ किती वेळ म्हणजे वाट पाहायला लागणार आहे हा भाऊभावांचा साज अं, पळताना बघायला?
तरी पाच पाच सहा महिने लागतील.
पाच सहा महिने.
हा, उन्हाळ्याच्या मैदानात दिसेल तुम्हाला.
उन्हाळ्याच्या मैदानात अं, दिसणार आहे.
हा.